Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
हे सगळं पडलं होतं, तिथं काय नाही गेलं तर धरून बसले याला.
पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांची भेट परभणी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. गेल्या पाच महिन्यापासून त्यांची पगार झालेली नाही. पण याच्या अगोदर महानगरपालिकेवर आपल्या सर्वांना माहिती आहे कोणाचं सर सत्ता होती, काय होती. पण हे सर्वसामान्य जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आपल्या सर्वांच्या पालकमंत्री आदरणीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, यांच्या माध्यमातून मी कर्मचाऱ्यांना आश्वासित करतो की लवकरात लवकर आपली जी काय पाच महिन्याची पगारीची जी रक्कम बाकी आहे, तात्काळ कशी आपल्याला मिळेल यासाठी स्वतः पालकमंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब असतील, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत चर्चा करून लवकरच कर्मचाऱ्यांना त्यांची पगार दिली जाईल. पण आपल्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेला विनंती करतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत विकास होत आहे. एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून परभणी महानगरपालिका एक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. पुन्हा आपल्याला जे पंचवीस वर्षात झालं नाही ते पाच वर्षात आदरणीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेचा आम्ही विकास केल्याशिवाय राहणार नाही.
ते आमचे संघटनेचे पदाधिकारी, मी आणि आमचे भारसाकळे साहेब यांनी आज पालकमंत्र्यांना निवेदन दिलं की जे आमच्या पगारीला अनुदान कमी पडतो ते वाढीचं अनुदान, वाढीव अनुदान लवकरात लवकर शासनाकडून मान्यता करून द्यावा. त्याकरिता आम्ही आज त्यांना भेटलो आणि त्यांनी आमचे पाच चार पाच महिन्यापासून पगार नाहीत. आम्हाला पगारीला लागतात चार कोटी, अनुदान येतो अडीच कोटी, तर अ, एक कोटी नव्वद लाख अनुदान वाढीव सहाय्यक अनुदान म्हणून आम्हाला असं भेटणार आहे ते. आणि ती फाईल सध्या युवादीमध्ये आहे. आम्ही दिदीला ते सांगितलं, दिदीने म्हणले मी पाठपुरावा
या संदर्भात आयुक्ताशी चर्चा झाली असेल, काय काय निष्कर्ष काय?
हो, आई साहेबाशी चर्चा झाली. आई साहेब त्याची त्याविषयी अ, प्रयत्न करत आहेत आणि आम्ही आमच्या संघटनेतर्फे प- करत आहोत.
वारंवार सातत्याने.